दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या वाढत चालली आहे. हे बिबटे मानवी वस्तीमध्ये दिवसा देखील वावर करताना आढळून येतात. या बिबट्यांना बंदिस्त करण्यासाठी वनविभागाने ठिकठिकाणी पिंजरे लावले आहेत. परंतु पिंजऱ्यांमध्ये जर भक्षकच नसेल तर भक्षण करण्यासाठी बिबट्या कसा काय पिंजऱ्यामध्ये येणार, असा संतप्त प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत.
मी गोविंद रघुनाथ डावखर. आपल्या परिसरामध्ये डावखरवाडी म्हणा, कैचनमळा म्हणा, शेरीमळा म्हणा, ह्या मधल्या पट्ट्यामध्ये निमशेमळा रोड ते संतवाडी रोड या मधल्या पट्ट्यामध्ये भरपूर प्रमाणात असं बिबट्याचं वावर आहे. म्हणजे आम्हाला सहा वाजले सात वाजले का बिबट्या दिसतो. बिबट्या म्हणजे आम्हाला असा आहे ना, हा असा कुत्र्यासारखा झालेला आहे. ह्या उसातून गेला, त्या उसातून गेला, इकडं आला, तिकडं आला, एवढ्या प्रमाणात बिबट्या आहेत की विचारता सोय नाही. तरी वन अधिकारी त्यांच्या पद्धतीनं पिंजरा लावतात. आत्ता या इथे आपला आबा यांच्या आंब्याखाली सदर पिंजरा लावलेला आहे. पाठीमागं इकडं विलासच्या घरापाशी पिंजरा लावलेला आहे. पण असं निदर्शनास येतं आहे की त्या पिंजऱ्यामध्ये भक्षकच नाही आहे. आत्ता मी सकाळी आपलं असं सहज चालत होतो, पाहिलं डोकावून पाहिले तर त्याच्यात काहीच नाही आहे. मग हे पिंजरे कशासाठी नेमकी? इथं काहीच नाही आहे त्यांना बिबट्यासाठी, नाही काही त्याच्यात काही भक्षक आहे ना काहीच नाही. मग तो पिंजरा कशासाठी? उगाच दिशाभूल करण्यासाठी लावलेला आहे का काय ते समजत नाही आहे. तरी माझं तुमच्या माध्यमातून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना म्हणा किंवा यांना सांगण्यात येत आहे की या पिंजऱ्यामध्ये त्यांनी काहीतरी भक्षक ठेवावं, जेणेकरून ही शेतकऱ्यांची दिशाभूल होणार नाही. याकडे मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त पिंजरे लावून त्यामध्ये भक्षक कसे येतील हे सोय केली पाहिजे.